विद्यार्थी मित्रांनो, Amar classes मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपले पेपर संपले का? मग पेपर जर आपले संपले असेल तर तुम्ही जॉईन करू शकता बेस्ट Spoken English. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो सुट्ट्याचा कालावधी आहे, हा सुट्ट्याचा कालावधी आपण मौजमजा करण्यामध्ये आपण घालवणार आहोतच, पण त्यासोबतच आपण या सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये सुंदरपणे इंग्लिशसुद्धा शिकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला सुंदर पद्धतीने इंग्लिश बोलायची असेल तर त्याचं सुरुवातीला शिक्षण घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तुम्ही जर आताचा कालावधी आपला इंग्रजीचं शिक्षण घेण्यामध्ये जर घालवल्या तर भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या परीक्षा देताना फारसा त्रास होणार नाही. जर तुम्हाला इंग्लिश योग्य पद्धतीने आली नाही तर भविष्यामध्ये आपण ज्या काही परीक्षेची तयारी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला इंग्लिश हा विषय असतोच आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपले मार्क जातात, आपला निकाल जाते. मग भविष्यामध्ये आपलं नुकसान न व्हावं बा याच्यासाठीच आपण आपल्या इंग्लिशमध्ये सुधारणा केलेली कधीही चांगली. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आपल्याला सुंदर पद्धतीने इंग्लिश बोलता यावं, आपल्याला इंग्लिश समजावी, आपल्याला इंग्लिशमध्ये मार्क चांगले कव्हर व्हावे, याच्यासाठी तुम्ही जो इंग्लिश क्लासेस आहेत म्हणजे स्पोकन इंग्लिशचे क्लासेस आहेत ते जॉईन करू शकता. बघा, 1 एप्रिल 2025 पासून 3 महिन्यासाठी हा स्पोकन इंग्लिशचे क्लासेस सुरू होत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मांढरे मॅडम आहेत, या मांढरे मॅडम या स्पोकन इंग्लिशचे क्लासेस घेणार आहेत आणि सोबतच हे क्लासेस झाल्यानंतर लगेच 12वीच्या इंग्लिशच्या ट्युशनसुद्धा सुरू होणार आहेत. मग ज्या विद्यार्थ्यांना स्पोकन इंग्लिशचे क्लासेस लावायचे आहेत त्यांनी 9420027332 किंवा 8010782348 या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपली ॲडमिशन घ्या आणि स्पोकन इंग्लिश लवकरात लवकर शिका आणि जीवनाचा आनंद लुटा. धन्यवाद.